PERNEM LIVE संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
आगरवाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मंडळाच्या महिला विभागाच्या माजी अध्यक्षा सौ विद्या हणजुणकर यांना विनंती आहे की त्यांनी आगरवाडा शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते नमोस्तुते नमोस्तुते. आगरवाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या या लॉटरी विक्री कुपन शुभारंभ झालेला आहे.
आहे. या ठिकाणी आपण दोन गाड्या या ठिकाणी आहेत, होंडा ऍक्टिवा आणि होंडा ऍक्टिवा स्टँडर्ड या दोन दुचाकी गाड्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. तसेच फ्रीज, वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस मिक्सचर ग्राइंडर आणि पाच कॉन्सोलेशन प्राइजेस प्रेशर कुकर या ठिकाणी बक्षीसच्या रूपाने आगरवाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने या वर्षी ठेवलेल्या आहेत. आमच्याकडे मोठ्या गाड्या नाहीत, पण ह्याच
दिसता की हो कार्यक्रम म्हाका दिसता दरवर्षी कुपनाचो म्हाका दितात. फुडें हो का फुडें जिल्हा डिसेंबरान जिल्हा पंचायत इलेक्शन आसा, का आमकां मेळत ना मेळत, पण जर जनरल म्हणून जर सीट मेळत जाल्यार म्हाका नक्की विश्वास आसा की फुडें आमकां हो सीट मेळटलो. ताच्याहून सुबेज कामां जाल्या तीच न्हय की म्हाका दिसता आमचो आमदार आसा तेच्याहून सुबेज कामां जाल्या अशें म्हाका दिसता. सो तर तेचो खरीच जर कामां जाल्यार तो मान म्हाका फुडें मेळटलोच, तेच्या बद्दल दुमत ना. पण असोच हो गणपतीचो तुमचो कार्यक्रम बरो चालू दवरा किंवा सगळे एकमत जावन काम करा, एकमत जावन सगळे कार्यक्रम घडोवन हाडा. आमचो ह्याच्या फुडें तुमकां पाठिंबो आसतलो आनी अशेच बरे बरे कार्यक्रम घडोवपाक आमचो सहकार्य आसतलो. धन्यवाद.
तुमच्या फाटल्यान आसा, पण कधी विसरायचे ना आमी. ना ते मिनिस्टर दिवं शकले, ना कोण आमदार दिवं शकले, पण सरांनी एक बगडी सराचे उतार गेला बरोबर तो जनरेटर सुद्धा आमकां दिल्लो आसा. आणि ह्यासाठी तेंचे कशे उपकार आठोवचे होच मोठो प्रश्न आसा. पण मी एकच सरांक सांगूंक शकता, आमी आगरवाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तुमच्या सदींच ऋणी आसतले, कारण आजपर्यंत तुम्ही जो आमकां मदतीचो हात दिला. परत एकदा की देव तुमकां बरें करूं आणि जे तुम्ही कार्य केलात तेची आयज हांगाच न्हय, एक मोठेपण सांगपाचें तेंचे जालें आसत. हांव सध्या धारगळे रावता, धारगळे.